Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडी येथे संपन्न होणार नामजप शिबिर. श्री bramhacaitanya gondavalekar_maharaj पदस्पर्शाने पावन झालेल्या dahiwadi नगरीमध्ये महाराष्ट्र राज्य नामजप संकुलाच्या वतीनं चोवीसावं नामजप शिबिर आठ नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. या शिबिराच्या आयोजनाची बैठक दहिवडीचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धनाथ मंदिरामध्ये संपन्न झाली. या बैठकीला नामजप संकुलाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री धैर्यशील भाऊ देशमुख व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ मीनादेवी देशमुख, भास्करराव गुंडगे काका, आमदार jaykumargore यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे, नंदकुमार खोत, गोंदवलेकर महाराजांचे सेवेकरी खासबागे साहेब, आडागळे अण्णा तसेच नानाचो शिंदे, दत्तात्रय देशमाने, अमोल गुंडगे, dahiwadi जप संकुलाच्या खुळेताई, तोडकरताई व dahiwadi परिसरातील नामजप संकुलाच्या महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या नोव्हेंबर महिन्यात संपन्न होणाऱ्या शिबिराच्या आयोजनाबद्दल नामजप संकुलाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री धैर्यशील भाऊ देशमुख म्हणाले,
चैतन्य जप प्रकल्प ही एक आध्यात्मिक संस्था आहे आणि ही आध्यात्मिक संस्था केवळ आणि केवळ सद्गुरू श्री bramhacaitanya gondavalekar_maharaj इच्छेने निर्माण झालेली आहे आणि त्यांच्याच इच्छेने ब्रह्मलीन श्रीपाद गोविंद जोशी अर्थात महाराजांच्या पोस्टमनांनी हे सगळं निर्माण केलं आणि गावोगाव घरोघरी पंचवीस तास अखंड रामनाम जप व्हावा ही संकल्पना घेऊन ही हा प्रकल्प आज काम करतोय आणि या माध्यमातून घरोघरी पंचवीस तास अखंड रामनाम जपाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ एकशे बहात्तर शाखा यातनं निर्माण झाल्या की ज्या गावांमध्ये आज पंचवीस तास अखंड रामनाम जप ज्या जपकारांच्या घरामध्ये चालतो त्या जपकारांच्याच बरोबर त्या गावातली नामप्रेमी मंडळी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात आज रामनामाचा प्रचार आणि प्रसार करताना दिसतात. मग हे दोन एक म्हणजे खरं तर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून हे सगळं काम सुरू होतं आणि मग ज्यावेळेस हे सगळे जपकार तयार होत होते ह्या जपकारांनी कधीतरी एकत्र यावं वर्षातनं एकदा. महाराष्ट्रातले जे जे जपकार आहेत आणि नामप्रेमींनी जपकारांनी एकत्र यावे आणि आपल्या मनातलं जे काही गुज आहे, मनातले जे काही विचार आहेत हे एकमेकांशी बोलून दाखवावेत, जपाचे आलेले अनुभव एकमेकांना शेअर करावेत, या दृष्टीनं ह्या शिबिरांना सुरुवात झाली. आणि पहिलं शिबिर दोन हजार साली पुण्याला झालं, त्यानंतर सातारा, पनवेल, नातेपुते, त्याचबरोबर आज बरीच गावं म्हणजे ज्याच्यामध्ये आपलं man तालुक्यातलं मोहील आपण शिबिर झालंय, त्याच्याबरोबर करकंब आहे पंढरपूर तालुक्यात, विडणी आहे, पवारवाडी आहे, वेगवेगळी गाव, सांगोला आहे, त्यानंतर इचलकरंजी आहे, परत मिरज आहे, हे सगळ्या वेगवेगळ्या गावांमध्ये, कांबळेश्वर आहे, या सगळ्या गावांमध्ये ही शिबिरं होत असताना आज तेवीस शिबिरं झालेली आहेत आणि चोवीसावं शिबिर हे आपल्या dahiwadi गावामध्ये होत आहे. आणि या हे शिबिराचं सुद्धा हे शिबिर भव्य दिव्य व्हावं यासाठी इथले सगळे जपकार मोठ्या प्रमाणात आता काम चालू केलेलं आहे. या दोन्ही शाखा महिलांच्या जरी असल्या तरी तिथले सगळी ही पुरुष मंडळी जी आहेत त्यांनी पण हातात काम घेतलेलं आहे आणि आजपासून खरं तर या कार्याला सुरुवात झालेली आहे. आणि या शिबिराची भव्य आणि भव्यता आणि दिव्यता ही प्रचंड मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्याला कारण असं आहे की हे शिबिर होतानाच मुळात सद्गुरू श्री bramhacaitanya gondavalekar_maharaj कुशीत आहे, म्हणजे महाराजांचीच ही सगळी माणसं आहेत, त्यामुळे या शिबिराला एक वेगळेपण आहे हे निश्चितपणे मी या ठिकाणी सांगेन.
भाऊ, या शिबिराचं दिवस कसे असतील आणि स्वरूप कशा पद्धतीचं असेल एवढं आम्हाला प्रेक्षकांना आमच्या कळालं तर बरं.
हे शिबिर आठ, नऊ आणि दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस हे तीन दिवस हे शिबिर आपल्या या dahiwadi नगरीमध्ये होणार आहे. आणि आठ तारखेला प्रत्यक्ष गोंदावलेवरून सद्गुरू bramhacaitanya gondavalekar_maharaj पादुका ह्या समाधीला लावून तिथून समाधीपासून म्हणजे प्रत्यक्ष सद्गुरू bramhacaitanya gondavalekar_maharaj घेऊन हे मोठी शोभायात्रा गोंदवल्यामधून निघणार आहे आणि ती दहिवडीकडे मार्गस्थ होणार आहे. दहिवडीमध्ये संपूर्ण गावामध्ये ही शोभायात्रा फिरून नंतर आपल्या शिबिरस्थळी जाणार आहे. आणि या शोभायात्रेमध्ये आपल्याला आपला मानस असा आहे की महाराष्ट्रातले जेवढे जपकार आणि नामप्रेमी आहेत मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभाग त्यांचा असणार आहे. आणि नंतर नऊ तारखेला म्हणजे आठ तारखेला आपल्याला शोभायात्रा झाल्यानंतर श्री महाराजांची प्रतिष्ठापना कार्यस्थळावर होईल, शिबिर स्थळावर, आणि दुसऱ्या दिवशी मात्र मग आपले सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर अखंड माळ म्हणजे पाच माळा तिथं उभ्या राहणार आहेत आणि महाराष्ट्रातून आलेले सगळे जपकार त्यांना त्याचं नियोजन वेगवेगळ्या शाखांना दिलेलं असेल आणि ही अखंड माळ ही शिबिर संपेपर्यंत सुरू राहणार आहे. आणि त्या शिबिरामध्ये जे विविध कार्यक्रम होणार आहेत त्याच्यामध्ये उद्घाटन समारंभ असेल, त्याचबरोबर जपकारांची मनोगत असतील, काही चर्चासत्र त्याच्यामध्ये असतील, त्याचबरोबर सामाजिक आध्यात्मिक उपक्रम त्याच्यामध्ये काही आहेत, काकड आरती असणार आहे, महाराजांच्या आरत्या त्याच्यामध्ये दोन्ही वेळेस असणार आहेत, नामस्मरण मोठ्या प्रमाणात तिथं होणार आहे, सामुदायिक नामस्मरण सुद्धा, कीर्तन असतील, प्रवचन असतील, या माध्यमातून लोकांच्या मध्ये नामस्मरणाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात या शिबिरामध्ये होणार आहे. सांगता समारंभ सुद्धा मोठ्या प्रमाणात, सगळे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम लोकांना भावतील या पद्धतीनं त्या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आणि या शिबिरामध्ये ही सगळी मंडळी जी आहेत दहिवडीमधली शिवाय दहिवडीच्या शिवाय dahiwadi पंचक्रोशीतील म्हणजे man तालुक्यातल्या जेवढ्या शाखा आहेत या शाखांचे सगळे जपकार सेवेकरी ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि नामप्रेमी सहभागी होणार आहेत. किंबहुना त्यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात या जपकारांबरोबर असणार आहे दहिवडीच्या, एवढं मी निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातून येणारी जी विविध म्हणजे खरं तर विविध क्षेत्रातली मंडळी मोठ्या प्रमाणात इथे येतील. म्हणजे फक्त आध्यात्मिकच असं नाही तर सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातली असतील, आर्थिक क्षेत्रातली, ही सगळी मंडळी मोठ्या प्रमाणात येणार आणि त्याचबरोबर कितीतरी सत्पुरुष या ठिकाणी येऊन जाणार आहेत. आणि केवळ आणि केवळ महाराजांच्यामुळं हे सगळं होतंय. महाराजांचा आशीर्वाद निश्चितपणे या कार्याला असणार आहे. आणि मी या पहिली आज या ठिकाणी नियोजनाची मीटिंग झाली, मी सर्व लोकांना पण मी आवाहन करणार आहे की या शिबिरामध्ये आपण मोठ्या प्रमाणात आपण सहभाग घ्यावा, तन मन धनानी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि हे शिबिर यशस्वी करावं, एवढीच आपल्याला मी विनंती या निमित्तानं करतो.
अं, महाराजांनी सांगितले रामनामाचा जप जो आहे त्या पद्धतीनं अजून एक त्यांची संकल्पना आहे की अन्नदानाचा अं, जो मोठ्या प्रमाणात अन्नदान gondavalekar_महाराजांच्या इथं होतं, या त्याचं स्वरूप कसं असेल आपलं?
महाराजांनी ज्या पद्धतीने सांगितलं की अखंड नामस्मरण, आणि दुसरं त्यांचं होतं की दानात दान जर काय असेल तर अन्नदान आहे, आणि तिसरी सगुण उपासना आहे. मग अन्नदान आपल्याला म्हणजे हे सगळं त्याच्यामध्ये येणार आहे. अन्नदानाच्या बाबतीत मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन की इथलं जे अन्नदान होणार आहे हे अन्नदान पंचपक्वान जितकी जास्तीत जास्त आपल्याला करता येतील, लोकांच्या पर्यंत पोहोचवता येतील, तर महाराजांना समाधान त्याच्यामध्ये जास्त असणार आहे. आणि हे सगळं करताना म्हणजे खरं तर सगळ्यांना असं वाटतं की आर्थिक नियोजन, हे आर्थिक नियोजन सुद्धा जबाबदारी महाराजच घेतात आणि हे सगळं कार्य अन्नदानाचं कार्य महाराज मोठ्या प्रमाणात घडवून आणतात आणि ते कार्य करायला ही सगळी मंडळी आता तत्पर आहेत.
धन्यवाद. आपल्याशी आता अं, महाराष्ट्र राज्य जपसंकुलाचे अध्यक्ष धैर्यशील अं, भाऊ देशमुख आणि आपल्या दहिवडीत अं, लवकरच होणाऱ्या शिबिराचं आयोजन कसं असेल हे सांगितलंय. Mandesh Majha या चॅनलशी आपण बोललात, धन्यवाद.